नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली आहे तीन हजार चारशे त्र्याऐंशी क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर तीन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये जाते लोकल सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे एकशे एक्क्याण्णव क्विंटल, किमान दर दोन हजार आठशे पाच रुपये, कमाल दर चार हजार एकशे पाच रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीस रुपये जाते लोकल सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली आहे एकशे पस्तीस क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे अकरा रुपये, कमाल दर तीन हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये जाते पांढरा सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती लातूर आवक आली आहे सोळा हजार सहाशे चार क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे एकवीस रुपये, कमाल दर चार हजार एकशे एकोणचाळीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये जाते पिवळा सोयाबीन.